रोजच्या त्याच त्याच कामातून थोडी उसंत म्हणून निसर्गाच्या कुशीत असलेले हे सात्विक, निसर्गरम्य आणि आध्यात्मिक वन डे पिकनिक स्पॉट म्हणजे hadshi, जे पुणे येथे आहे. जिथे लहान मुलांसाठी असणारे ॲडव्हेंचर स्पोर्ट्सपासून संत महंतांच्या प्रतिकृती आणि विठ्ठलाचे अतिशय शांत असणारे मंदिर आणि त्या बाजूचा निसर्ग हे सर्व एका दिवसात अख्ख्या फॅमिलीसोबत आपण एक one day trip करू शकतो. आठवडाभराचा कामाचा, अभ्यासाचा शिनवटा इथे आलो की कुठच्या कुठे निघून जातो. पुणेकर आणि मुंबईकरांसाठी ही एक निसर्गरम्य पर्वणीच जणू. संतांच्या, देवदेवतांच्या, समाजसुधारकांच्या मोहक मूर्त्या आणि त्यांच्या जीवनाचा मूर्त रूप देखावा हे सर्व मनाला मोहित करणारे आहे. की ज्या रस्त्याने आपण जातो तिथला निसर्गच इतका रमणीय आहे की सफर खूबसूरत है मंजिल से भी असे म्हणण्यास हरकत नाही. पार्किंगसाठी इथे भली मोठी जागा आहे. आतमध्ये प्रवेश करताच चिमुरड्यांचे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स सुरू होतात. तिकीट काढून मेन गुहेतून प्रवास सुरू होतानाच समोर असे रमणीय मूर्तरूप देखावे पाहायला मिळतात. जसे जसे आत गुहेत शिरू ना, असे वाटत राहते की खरंच की काय प्रत्यक्ष पूर्वकालीन कुण्या साधू संतांच्या गुहेतून आपली सफर होत आहे. मोठमोठे देवदेवतांचे, शिवपार्वती, नंदीचे पुतळे पाहून मन अतिशय आनंदून जाते. गुहेत पुढे पुढे जाऊ तसे अनेक झाडे झुडपे नजरेस पडतात. जसे आपण एखाद्या जंगलातील पर्णकुटीतच विहार करतोय की काय याचा एक सुंदर अनुभव येतो.
पूर्वकालीन अनेक देखावे मूर्ती स्वरूप सजवलेले पाहून असे वाटतच नाही की हे सर्व निर्जीव आहेत. भांडीकुंडी असा सगळा पूर्वकालीन संसार पाहून आपण अगदी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या जमान्यातील जीवन जगतोय याचा थोड्या वेळासाठी का होईना भास होऊन जातो. चला आता एक एक दृश्य आपण पाहून घेऊयात.
लहानग्यांसाठी असणारे हे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आपल्या मुलांना अजून प्रोत्साहित करतात. त्यांचा आनंद मग काय जणू द्विगुणितच होतो. इथे शेजारीच बोटिंगसाठी असं छोटासा तलाव आहे. तिथे आपण बोटिंगचा आनंद मनमुराद लुटू शकतो. पुढे आणि गुहेत जाऊ तसे साई चरित्र याचे दृश्य देखावा आपण ह्या मूर्तीतून अनुभवू शकतो.
विठ्ठलाची वारी पाहताना प्रत्यक्षात आपणही वारकरी आहोत की काय याचा एक सुंदरसा फील येऊन जातो. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या चेहऱ्यांचे हे मुखवटे फोटो सेशनसाठी उत्तम स्पॉट आहे. <clears throat> आतमध्ये जाऊ तसे अनेक समाजसुधारकांचे मूर्त देखावे आपल्याला पाहायला मिळतात. बाहेर पडताच श्रीकृष्णाचे नंदनवन, गाय वासरू पाहून असे वाटते की आपण वृंदावनमध्येच आहोत की काय.
पुढे जाऊ तसे अनेक देवी देवतेचे मनमोहक मूर्त्या आपल्याला पाहायला दिसतात, जिथे फोटो सेशन अतिशय समाधानकारक आपला होऊ शकतो. अतिशय रेखीव असे कोरीव काम केलेले ह्या मूर्त्या आहेत.
गुहेच्या शेवटी असा छोटेखानी धबधबा असून आत्ताच्या पिढीतील संतांचे देखावे आपल्याला पाहायला मिळतात, जसे की King Kong, Mister America, Motu Patlu वगैरे वगैरे. सेल्फी आणि फोटोला तर हा जो काही स्पॉट आहे ना तो अतिशय लोकप्रिय आहे. गुहेतून बाहेर आलो की लगेच विठ्ठल मंदिर दर्शनाची सफर सुरू होते. तिथे जातानाच निसर्ग आपल्याला इतका आनंदून सोडतो आणि त्यात मंदिरात गेल्या गेल्या मनमोहक मूर्ती आणि सुरू असणारे भजन कीर्तन हे मन शांत करायला भागच पाडतात.